मित्रांनो, उद्या दहा जुलै गुरुपौर्णिमा आहे, तर कर्क राशीसाठी हा स्पेशल मी व्हिडिओ बनवत आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी कर्क राशीने ही एक गोष्ट केली तर आयुष्यातले भरपूर सारे दुःख कमी होतील. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो कर्क राशीचा भाव जग समजून घ्या. कर्क ही जलतत्वाची राशी असून ती भावना, कुटुंब, आईपण, संवेदनशीलता याचं प्रतिनिधित्व करते. या राशीचे लोक मनात सगळं साठवून ठेवतात, राग, अपमान, दुःख, अपेक्षा. त्यामुळे अनेकदा हे मानसिक थकवा आणि अंतर्गत अशांतीला बळी पडतात. गुरुपौर्णिमा अंतर्मनाचा प्रकाशाचा दिवस आहे आणि गुरुपौर्णिमा हा दिवस गुरूंच्या मार्गदर्शनाचा, आध्यात्मिक उन्नतीचा आणि आत्मशुद्धीचा दिवस आहे. गुरु म्हणजे अज्ञानाचा अंधार दूर करणारा, तो अंतर्गतही असू शकतो, म्हणजेच इन्नर गाईड. हाच दिवस आपल्यातील दुःख, राग, अपराधीपणा, पश्चाताप यापासून स्वतःला मुक्त करण्याची संधी असते. ती एक गोष्ट म्हणजे काय? क्षमायाचरण म्हणजेच विसरणे, फॉरगिव्हनेस. कर्क राशीसाठी सर्वात मोठा उपाय म्हणजे ज्यांनी त्रास दिला त्यांना मनातून माफ करा आणि स्वतःलाही माफ करा. क्षमायाचरण केल्याने आपण कोणत्याही मानसिक गुंत्यातून बाहेर पडतो. Forgiveness is not about them, it is about freeing yourself. क्षमायाचनाचरण कसे करावे म्हणजेच त्याच्या स्टेप्स काय मी तुम्हाला सांगतो. या गुरुपौर्णिमेला फक्त पंधरा मिनिटात करा आत्ममुक्ती. शांत जागी बसा, एक दिवा लावा, डोळे मिटा, मनात त्या व्यक्तीला, घटनेला आठवा ज्याचं दुःख अजूनही बाळगून ठेवले. आतून म्हणायचंय, मी तुला माफ करतो करते आणि मी स्वतःलाही माफ करतो करते. दीर्घ श्वास घ्या आणि मनातून हे ओझं उतरू द्या. शेवटी त्या गोष्टीसाठी आभार मानावेत, त्या अनुभवातून शिकवलं गेलं म्हणून. कर्क राशीसाठी क्षमायाचरण का आवश्यक आहे? कारण कर्क लोक मनात साठवलेली भावना विसरू शकत नाहीत. त्यामुळे जुन्या जखमा, कटू अनुभव हेच त्यांच्या आयुष्याला दुःख बनवतात. क्षमायाचरण केल्यास आत्मविश्वास वाढतो, मानसिक शांती मिळते, श्वास व भावनांमध्ये स्थिरता येते, आयुष्यात नवे संधीचे दरवाजे उघडतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे विशेष ध्यान करा. केवळ दहा ते पंधरा मिनिटे गुरूंच्या प्रतिमेसमोर दिवा लावा. ओम गुरुवे नमः हा जप मनात करा एकशे आठ वेळा. मनातील नकारात्मक भावना, आठवणी, द्वेष सर्व काही सोडून द्या. एक वहीत लिहा, कोणालाही माफ केलं, का केलं आणि काय शिकलात. शेवटी मनापासून धन्यवाद व्यक्त करा स्वतःला, गुरूंना आणि जीवनाला. हा उपाय का प्रभावी ठरतो? संशोधनानुसार क्षमा करण्याचे स्ट्रेस लेवल कमी असतात, हृदय व झोप सुधारते, शरीरात सकारात्मक हार्मोन्स वाढतात. अध्यात्म असं मानलं जातं की ज्याला आपण माफ करतो त्याचं कर्म आपल्यावरही परिणाम करत नाही.
मित्रांनो, यातून निष्कर्ष असाच निघतो की कर्क राशीसाठी ही एक गोष्ट म्हणजे आयुष्याची टर्निंग पॉईंट असते. गुरुपौर्णिमा हा नवा अध्याय सुरू करण्याचा दिवस आहे. कर्क राशीचे लोक जर या दिवशी क्षमायाचरण केली तर त्यांच्या मनातील क्लेश, दुःख आणि अडथळे आपोआप निघून जातील. हे केवळ उपाय नाही, तर एक भावनिक क्लिअरन्स प्रोसेस आहे जो तुम्हाला स्वतःच्या शांतीकडे घेऊन जाईल. मित्रांनो, अजून एक बोनस म्हणता येईल तर तुम्हाला एक उपाय सांगतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी रात्री पांढऱ्या रंगाचा कपडा घालून ध्यान करा. त्यावेळी चांदण्याच्या प्रकाशात पाच मिनिटे बसून मनात हे वाक्य म्हणा, मी प्रकाश आहे, मी माफ करतो आणि माफ होतो, मी मुक्त आहे. मित्रांनो, हे करून पहा. ऐकायला जरी वेगळं वाटत असेल तर मनातल्या मनात करा, कोणालाही अनुभव सांगू नका. फक्त मनात एकदा करून पहा आणि मग फरक बघा. पुन्हा भेटू पुढच्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.